लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि भारतीय जनता पक्षाला आपल्या सहकारी मित्रांची गरज लागत आहे. 2019पर्यंत ज्या शिवसेनेची साथ होती, आज त्यांची साथ मिळत नसल्यामुळे आज पक्ष फोडावा लागला. तर ज्या पक्षांनी आपल्यावरती टीका केली, लाव रे तो व्हिडिओ लावले, तेच आज भाजपचा प्रचार करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे जो येईल त्याला पक्षात प्रवेश करून देणे हेच काम शिंदे गटात सुरू आहे की काय, असं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात आणि कल्याणमधला हा एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरतोय. या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय की नगरसेवक रमेश चव्हाण यांनी शिंदे गटात प्रवेश करून घेतलेला आहे. सकाळी शिंदे गटात भेटायला गेलो होतो आणि त्याच वेळेस आपला पक्षप्रवेश करून घेतला अशी त्यांनी बोललेलं आहे. मात्र शिंदे गटांवरती ही वेळ कशी काय आली हेच आपल्याला बघायला लागतंय. याच गोष्टीचा जर विचार केला तर संध्याकाळी लगेच त्यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत रमेश चव्हाण यांनी ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला आहे. आपण मुख्यमंत्री शिंदेंना भेटायला गेलो आणि त्यांनी जबरदस्तीने पक्षप्रवेश करून घेतला अशी त्यांनी या ठिकाणी कबुली दिलेली. नेमकं काय म्हणाले ते आपण ऐकूया.
होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवालीचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होता असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिल्याने मला प्रवेश करून घेतला.